मित्रांनो, आजच्या या अ, उस उसाटण्याच्या मैदानामध्ये एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. आपला सर्वांचा लाडका भवानी आणि इकडं नकड्या एक अ, मुंबईमध्ये अ, चांगला पदार्पण बघायला भेटते. जितेश शेठ कालन यांच्या नावाने आपल्याला एक बॅनर बघायला भेटलेला आणि त्याच्यामध्ये एक चांगला पैरा भवानीचा आणि विपक्षी गाडी होती लक्ष आणि दुडकी. एक चांगली गाडी झाली आणि एक नंबरची गाडी झाली. चला जितेश शेटशी बोलूया. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, आज बघतोय की नखरे तुमच्या दावणीला आलाय. अ, सांगा ना थोडक्यात कसं काय आलाय?
नखऱ्या माझ्या मित्राचा बैल आहे, निलेश शेठ काले, शिरूल, पुणे.
हं.
आणि हा बैल ऑलराऊंडर बैल आहे. घाटात पण पलतो, तीन फेऱ्यात पण पलतो बैल आणि मुंबईला पण पलतो जातो सांगा जरा.
अ, दादा, बैलाबद्दल सांगा ना, कुठ अ, म्हणजे कसा काय पलतं आणि अ, काय त्याची करामत आहे?
हा बैल दोन्ही कांदा बाहेरनं पलतो आणि आतनं पण पलतो.
ओके.
आणि बाहेरनं जेवढी पब्लिक असेल तेवढ्या स्पीडने बाहेरनं पलतो बैल.
हं. अ, दादा, जेव्हा खरेदी केली, सॉरी, तुमचा एक बॅनर पडलेला तेव्हा प्रत्येक जण बोलत होता की कुठंतरी हा या बैलाचं नाव ऐकू, अ, खूप चांगला पलतोय. अ, दिसायला शरीरयष्टी म्हणजे असं वाटत नाही की एवढा भरभक्कम आहे, पण पलते एकदम Top स्पीडला. काय सांगाल?
याच्या पूर्ण म्हणजे पूर्ण घाटात राज जिथे जाईल तिथे राजा असतो घाटाचा हा बैल. त्यांनी भरपूर ट्रॉफ्या आणि बुलेट आणि बाईक भरपूर जिंकल्या त्या बैलांनी.
हं. अ, घाटावरती म्हणजे मोठी कारकीर्द आहे का?
याची घाटावरती पण कारकीर्द आहे आणि तीन फेऱ्यात पण कारकीर्द आणि सेकंदाला पण बैल पलतो.
ओके. मग आता करार वगैरे कसा काय केलेला तुम्ही?
कारण काय ना, दोस्ती यारीमध्ये आम्हाला बैल दिला त्यांनी, निलेश शेटनी.
ओके. अ, किती दिवस तुमच्याकडे असणार, किती वेळ पळवणार आहात तुम्ही?
काय ना, पूर्ण सीझन पलवायचा बैल आपला.
पूर्ण सीझन.
हां.
बघा, कुठं ना कुठेतरी तुमची दोस्ती पण या अ, आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप मोठी होत चाललेली आहे. आता आज बघतोय तुम्ही मिलिंद शेठ असतील किंवा अ, सैराट बैलाचे मालक असतील सुनील शेठ यांच्यासोबत राहून आज तुम्ही येऊन कुठेतरी एकदम अ, टॉपच्या शर्ती क- खेळण्याचा एक निर्धार केलेला आहे. काय सांगाल?
आपण अं, पहिल्यापासून टॉपच्या शर्ती करतो आणि आपल्याला टॉपचा खेळ असला तरच आवडतो, नाही तर आपल्याला तेवढं काय आवडत नाही टॉपचा खेळ नसल्यावर.
हं. अ, बैलाकडे बघता काय वाटतं, काय करू शकतं मुंबई बिंजोडला?
बैल आता काय करेल ते सर्वांना दिसेलच. आणि बैल दोन्ही खांदी बाहेरनं पलतो आणि जेवढी पब्लिक असणार तेवढी बैल पलतोच पलतोच.
ओके. अ, दादा, एक चर्चा पण होती की खरोखर बैल तर घेतलाय चांगला, पण अ, तिकडच्या पलवण्यात आणि आपल्याकडच्या पलवण्यात जाम बोलतो फरक असतो. आपल्याकडे पब्लिकला पलत नाही बैल, काय सांगाल?
गेल्या वर्षी सर्वात मोठी टॉपची गाडी पलायची ना, तर त्याच्या बैलांचं नाव नाही सांगू शकत.
हं.
ती इथे मुंबईमध्ये येऊन या बैलाने गाडी मारून गेलेला आहे बैल.
वा, म्हणजे मित्रांनो बघा, हा अशी कारकीर्द आहे अ, नखऱ्याची. हे नखऱ्या सध्या किती जाती आहे दादा?
नकऱ्या चार दाती आहे, आता चौथा झालाय बैल.
हं. वा, म्हणजे दादा भवानीमध्ये पैरायचं वगैरे कसं काय केलं?
भाऊने काय ना, आमची बैल रेग्युलर पलतातच बैल, त्यांची बैल आणि आमची बैल एकत्रच पलतात.
हं. अ, कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पडली आणि विजय झाली गाडी.
दादा, प्र पहिल्याच वेळी म्हणजे आता बघा इकडं पहिल्यांदा, म्हणजे गेल्या वर्षी येऊन गेला, या वर्षी पहिल्यांदाच आला आणि लगेच तुम्ही एकदम मोठी गाडी समोर बघायला गेला तर लक्ष आणि दुडकी सगळीच अ, सध्या चांगली गाडी पळते ती पण लक्षाला पण स्पीड चांगला आहे. आ-
लक्षाला पण स्पीड चांगला आहे ना. लक्षात तीन फेऱ्यात म्हणजे आपल्या मुंबईचं नाव चांगला करतो आणि दुडकी पण तीन फेऱ्यात पण पलतो आणि बिंदोरला पण दुडकी एक नंबर बैल पलतो बाहेरनं उजव्या गांधी.
हं, हं.
आणि कुठेतरी ही गाडी खेळल्याच्या नंतर आनंद कसा आहे? कारण का बघा खेळल्याचा तर तुमचं पण म्हणजे येतोय टॉपमध्येच खेळायचा.
खेळाचं काय ना, दुडकीवाल्यांचे आपले पण असे संबंध आहेत, यांच्याशी यांचे असे संबंध आहेत, तसे आपले संबंध आहेत. आणि दुडकी आणि आपला धडक वारला तो एकत्रच पळत होते.
हम्म.
त्याच्यानंतर बोलला चला आपणच शर्यत करू, त्यांना बोललो.
हम्म. दादा धडक गेल्याच्या नंतर कुठं ना कुठं तरी एक असं वाटलेलं का आपलं नाव टिकून राहायसाठी काहीतरी खरेदी असावं किंवा करार असावा, म्हणून तुम्ही आज नखरे आणलाय, काय सांगाल?
कारण आपला नाव टिकून राहिला आहे ना आपला सैराट.
बरोबर आहे. आज बघायला गेलं तर अं, सैराटच्या सोबत म्हणजे एक आता फक्त एवन जोडी बोलतोय, त्याच्यामध्ये तुमचं पण नाव कुठेतरी घेतलं जातं, कसा आनंद असतं?
काय आनंद आहे, आपलाच बैल आहे तो एकदम. आपल्या आम्ही एकाच शाळेत शिकलो आणि एकाच वर्गात होतो सुनील आणि मी.
हम्म. अं, त्या जेव्हा एखादा नंदी टॉपमध्ये पळत असतं तेव्हा त्या नंदीच्या मागे आपलं नाव लागणं किती सौभाग्याची गोष्ट आहे.
काय ना दोस्ती यारीमध्ये आणि एकदम आम्ही जीवलग मित्र होतो लहानपणापासून. लहानपणापासून म्हणजे आम्ही एकदा सायकलीवर आम्ही शर्तीत जायचो, विचार करा तुम्ही.
<laughs> म्हणजे एवढं
हां, आणि त्यावेळेला आम्ही चड्डीवर फिरायचो एकत्र, आता पॅन्टवर आता म्हणजे एक सांगा उदाहरण.
बरोबर आहे. अं, दादा या दु- या म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठेतरी दोस्तीला पण इम्पॉर्टन्स देतात किंवा एवढं चांगले ज- जवळचे दोस्त बनलेत, काय सांगाल तुम्ही?
काय नाही, आमची एकदम लहानपणाची दोस्ती आहे सुनीलची ना माझी.
हम्म. अं, बैलाचं नियोजन कसं करणार आहे आणि कोण करणार आहे?
बैलाची आम्हीच करतो, आम्ही मी झालो, आमची पोरं सुनील पाटील आपला घेसरचा, आम्हीच करतो.
हम्म. अं, काय अपेक्षा ठेवाल तुम्ही यावर्षी सीझनला?
अविनाश धोने आहे आपला नांदिवलीचा, अरविंद पाटील भोपर, अरुण डायव्हर चिंचवलीचा, आपले आकाश राऊत, श्री पाटील, मिलिंद शेठ, नयन कटेकर, हे सर्व आपलं ग्रुप एकत्र नियोजन करतो आम्ही.
ओके. हम्म. ओके. अं, दादा काय अपेक्षा ठेवाल या सीझनला बैलाकडनं?
काय नाही अपेक्षा, जे करील त्याचं बैलच करून दाखवेल आपला बैल, कारण की बैल पळतो. आता मी बोलण्यापासून सर्व लोकच बघतील आता थोड्या दिवसांनी. बैल दोन्ही खांदी पळतो आणि उजव्या खांदी डाव्या खांदीपासून उजव्या खांदी जास्त पळतो. आणि आतनं जर असला बैल तर गाडी सोडतच नाही.
म्हणजे कुटुंब पण टाका सारखाच पलतंय.
कुटुंब टाका त्याला.
अं, बघायला गेलं तर अं, वासरू म्हणजे एकदम असा पातळ दिसतंय, पण अं, कुठून कुठेतरी आवरा नाव करेल, काय वाटतं याच्याकडे बघता?
काय नाही, आपलं निलेश शेटकरनं आपण एक चेअरमॅन नावाचा बैल आणला होता पहिला, तो बैल आता आपण शेटने आपल्या मित्राकडे दिला आहे.
हम्म. हम्म.
वापस घरी वासरू पण आहे
बरोबर आहे.
सरजा नावाचा.
अं, बैल बैलाची शरीरयष्टी बघता म्हणजे त्याची फिटनेसच तशी आहे का अं, त्याला कावटीच्या नंतर तो होऊ शकतं?
काय नाही, तोंडातून काहीच खात नाही बैल, स्वतःहून काहीच खात नाही, याला पूर्ण टोटली भरवायला लागतो बैलाला.
हम्म. वा. मग दादा अशाने आपली म्हणजे पोरं वगैरे जाम मेहनत घेत असतील.
सकाळी दूध हा सर्व पोर राज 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 सर्व करतो. आणि पोर पण असं राज असते, दोन राज आपले अजय.
ओके. हम्म. मग आज दादा एकच शर्यत करणार आहे का दोन?
बघूया आता, बैल पण आलाय ना, पहिली शर्यत झाली, पहिला पहिल्यांदा झालं, पहिल्यांदा विन झालंय.
हम्म. अं, चालेल दादा, आजचं भुंगा शर्यतचं नियोजन कसं काय?
भुंगा सराचं नाव दिलं उजव्या सरनी, आता ज्याला कोणाला फिरवा ते फिरवतील लावीत.
बरोबर. चला अं, शुभेच्छा देव जितेश शेटला. आता जाणार आहे शर्ती बघायला, बाकी अं, एक मोठी मुलाखत घेऊया अं, कधी वेळ भेटला ना तर घरी जाऊन, कारण का अं, बैलाची म्हणजे अं, खूप मोठी कारकीर्द आहे, खूप साऱ्या बुलेट गाड्या अजून ट्रॉफ्या अशा ब- घर भरून अं, अशा ट्रॉफ्या त्यांनी जिंकलेल्या आहेत, त्याच्याबद्दल पण चर्चा करू. धन्यवाद दादा.
त्यांच्याकडे निलेश शेटकर टोटल सव्वीस बैल आहेत.
हां.
पूर्ण असा एक मोठा गोडाऊन आहे, बक्षिसाने भरलेला आहे.
वा.
लागला ते आता जाईन तेव्हा मी तुम्हाला नेऊन जाईन.
शंभर टक्के.
आणि घाटाचा कंटिन्यू जिथं मैदान असेल ना तिथे जलवा आणि पक्षा ही गाडी एक नंबर करते ते करतेच.
हम्म.
आणि लागोपाठ आता थान थार गाड्या आहेत ना आपल्या, लागोपाठ तीन थार जिंकल्यात आणि ट्रॅक्टर पाच जिंकले जलवाने आणि पक्षाने.
हां. मस्त. बघा, कुठं ना कुठं तरी मैत्री संबंध ठेवल्याच्या नंतर एवढा चांगला नंदी आज अं, जितेश शेठ काळन यांच्या दावणीला आला. चला, शुभेच्छा देऊया. या नंदीला देखील मुंबईमध्ये टॉपमध्ये नेतील अशी आशा करूया. धन्यवाद दादा.
धन्यवाद.